जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. पश्चिम बंगालमध्ये अलीकडेच घडवून आणलेल्या हिंदूंविरोधी दंगलींच्या निषेधार्थ शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे जामनेर तहसीलदार नानासाहेब आगळे यांना निवेदन सादर करून संबंधित घटनेचा तीव्र निषेध करण्यात आलाय. या निवेदनात केवळ पश्चिम बंगालच नव्हे तर केरळ, काश्मीर व अन्य राज्यांमध्येही सातत्याने हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांबाबत चिंता व्यक्त करण्यात आली आहे. हिंदू समाजाच्या सुरक्षेबाबत शासन उदासीन असल्याचा आरोप या निवेदनातून करण्यात आला आहे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानसह राष्ट्रीय विचारांची निष्ठा बाळगणाऱ्या इतर संस्था व संघटनांनी या निवेदनाला पाठिंबा दिलाय. निवेदनात पश्चिम बंगालमध्ये राज्य सरकार अपयशी ठरत असल्याचे नमूद करून मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचे सरकार तात्काळ बरखास्त करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करून तेथील हिंदू बांधवांचे रक्षण करण्यात यावे अशी जोरदार मागणी यामध्ये करण्यात आली आहे. यावेळी चेतन नेमाडे, सचिन गायकवाड, आदित्य देवरे, लोकेश माळी, सागर माळी यांच्यासह शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शहरातील विविध देशभक्त संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
सियावर रामचंद्र की
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय हनुमान, जय हनुमान.
सियावर रामचंद्र की जय. पवन सुत हनुमान की जय. जय हनुमान, जय हनुमान. एक काम करो, खुर्ची छोड़ो, आराम करो. बंगाल सरकार हाय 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 हाय. ममता बॅनर्जी तुम एक काम करो, खुर्ची छोड़ो, आराम करो.
गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजींच्या आदेशानुसार आज जे पश्चिम बंगालमध्ये जे काही हिंदूंचा नरसंहार होतोय, जे काही पलायन होतोय, त्याच्या निषेधार्थ, त्याच्या विरोधार्थ आज आम्ही हिंदू समाज आज तहसीलदार कार्यालयात आलो आहे आणि निवेदन देतो आहे. गेल्या वर्षांपासून हिंदू समाज वारंवार हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांवर निवेदनच देत आला आहे आणि त्याच्यावर अजूनही काही सरकारकडून ठोस पावलं उचलल्या जात नाही आहे. कुठं काश्मीर, कुठं पश्चिम बंगाल, कुठं केरळ असे कित्येक तरी राज्य आज आमच्या हिंदूंच्या हातून निष्ठत चालले आहे. वारंवार हिंदूंवर होणारे अत्याचार लक्षात घेऊनही सरकार त्याच्यावर कठोर पाऊल उचलत नाही आहे. कुठेतरी आता ही जबाबदारी स्वतः हिंदूंना उचलावी लागणार आहे. तरी आम्ही आज कायद्याचा सन्मान ठेवून वारंवार जे आम्ही कायद्याचा सन्मान ठेवून जे निवेदन देतोय हे कुठेतरी आता थांबणार आहे आणि कुठेतरी हिंदू हातात शस्त्र उचलणार आहे. कारण की आता जर आम्हाला धर्म पाहूनच आमच्यावर अत्याचार होत असतील तर मग आता धर्माचा बदला आम्ही धर्मानेच घेऊ.
आणि आज आम्ही फक्त सरकारला एक इशारा देतोय की तुम्ही लवकरात लवकर केंद्र शासनाला कळवा की आमच्या हिंदूंवर जे वारंवार अत्याचार होत आहे, जे हल्ले होत आहे, जे आमचं पलायन होतं आहे, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. अहो तुम्ही विचार करा, आज पश्चिम बंगालमध्ये आमच्या हिंदूंच्या मायाबहिणींना प्रश्न विचारला जात आहे की आमच्यासोबत चला तेव्हा तुमचे नवरे तुमचे मुलं आम्ही सोडू. अहो 6-6 महिन्याचे लेकरं आगीत फेकून दिले आरामखोरांनी, तरी आज केंद्र सरकार याच्यावर कुठलाच पाऊल उचलायला तयार नाही आहे. आम्ही आज हिंदुत्वाच्या नावाने सरकारच्या पाठीशी ठाम उभं आहे. याच्या आधी पण आम्ही उभं होतो, याच्या पुढे पण उभं राहू. पण जे हिंदूंच्या मतं घेऊन सरकारने जे हिंदू सरकार स्थापन केलं आहे त्यांनी त्यांचा शब्द पाळला पाहिजे. आम्ही असं म्हणत नाही की आम्ही तुम्ही कुठल्या धर्मावर अत्याचार करा, पण कमीत कमी आमच्या हिंदूंवर जे अत्याचार होत आहे त्याला कुठेतरी न्याय भेटला पाहिजे. आज आमच्या हिंदूंचे घरं जाळले जात आहे, आमच्या मायाबहिणींवर बलात्कार होत आहे, आज हिंदू पाहून सण गाड्या जाळल्या जात आहे, हिंदूंच्या घरांवर खुना करून सण ते घरं वारंवार टार्गेट केले जात आहे. हे सर्व काही गोष्टी आपल्या नजरेसमोर असतानाही सरकार जर त्याच्यावर पाऊल उचलत नसेल तर कुठेतरी आज आम्ही आमच्या मार्गाने पथचाल करणार आहे आणि यांचा जो काही न्याय आहे तो न्याय आम्ही आमच्या पद्धतीने करणार आहे. कुठेतरी कोणीतरी उठतं त्या भडव्या औरंगजेबाचं स्टेटस ठेवतो, उद्दतीकरण करतोय. आज पश्चिम बंगाल गेलं हातातून, केरळ गेलं, ते काश्मीर गेलं, कुठेतरी आमच्या महाराष्ट्र ही पिलावळ जन्माला यायला लागली आहे. कुठेतरी त्या औरंगजेबाचं, त्या अफजल खानाचं ते उदतीकरण करताय, त्याला वरती आणताय. या विचारधारेला ठेचण्यासाठी एक लक्षात ठेवा, हे काही पश्चिम बंगाल नाही आहे, हे केरळ नाही आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. जर चुकून जर या महाराष्ट्रामध्ये या भडव्यांना जर काही पाऊल उचललं तर लक्षात ठेवा, श्रावण दूर आहे, तांडव आम्ही आजपासूनच चालू करू. म्हणून आम्ही केंद्र सरकारला फक्त एक इशारा देतोय, एक विनंती करतोय की आमच्या मनातली आग तुम्ही ओळखून लवकरात लवकर या भडव्यांवर काही ना काही कारवाई करा.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.